सोलापूर शहरात आज राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या आगमनानिमित्त भव्य स्वागत करण्यात आले. शहराध्यक्ष नेते महेश गादेकर यांच्या कुटुंबातील लग्न समारंभात पवार साहेब उपस्थित राहिल्याने परिसरात मोठी राजकीय हलचल जाणवली. लग्न सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर अनेक मान्यवर नेत्यांची उपस्थिती पाहायला मिळाली. यामध्ये माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, खासदार प्रणिती शिंदे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांचा समावेश होता. याशिवाय शिवसेनेचे नेते व आमदार भास्करराव जाधव, आमदार अभिजित पाटील, आमदार उत्तमराव जानकर, माजी आमदार रमेश कदम, तसेच माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून गादेकर कुटुंबीयांचे अभिनंदन केले. शरद पवारांच्या उपस्थितीमुळे सोलापूरमधील राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापले असून या भेटीमागील राजकारणाबाबत शहरात चर्चांना उधाण आले आहे. लग्नसोहळ्याचे राजकीय केंद्रस्थानात रूपांतर झाले असताना पवार साहेबांसोबत अनेक नेत्यांची झालेली चर्चा ही आगामी राजकीय घडामोडींना नवी दिशा देण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
वतीनं, संपूर्ण ताटे पाटील परिवार यांच्या वतीनं आजच्या या विवाह सोहळ्यासाठी आम्ही मनपूर्वक स्वागत करतोय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या संघर्ष काळामध्ये ज्यांनी सोलापूरच्या मातीतून निष्ठा ती जपली, वादळ आली, परीक्षा आली, राजकारणात प्रत्येक वळण आली, पण ज्यांचा भरोसा कधी ढळला नाही ते म्हणजे सोलापूरचे अस्सल शरद पवारवादी महेशजी गादेकर. प्रामाणिक काम, जमिनीशी जोडलेली वृत्ती आणि जनतेशी असलेली खरी बांधिलकी हे त्यांचं सगळ्यात मोठं बळ आहे. आणि अशा त्यांच्या या सुपुत्राचा हा शाही विवाह सोहळा इथं संपन्न होत असताना ज्यांनी आवर्जून आपला अमूल्य वेळ या विवाहाच्या निमित्ताने इथं दिला, असं या देशाचे लोकप्रिय असे नेतृत्व असलेले आदरणीय खासदार पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब यांचं आम्ही इथं स्वागत करतोय. याचबरोबर या सोहळ्याच्या निमित्तानं या नवपरिणीत वधूवरांना आपला अनमोल आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले या भारत देशाचे माजी गृहमंत्री सन्माननीय सुशील कुमारजी शिंदे साहेब यांचं आगमन इथं झालेलं आहे. वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी आवर्जून उपस्थित असलेले सन्माननीय सुशील कुमारजी शिंदे साहेब यांचं आम्ही स्वागत करतोय. राज्याचे माजी मंत्री, ज्येष्ठ नेते सन्माननीय मधुकररावजी चव्हाण साहेब यांचंही आगमन इथं झालेलं आहे. राज्याचे ज्येष्ठ नेते सन्माननीय मधुकररावजी चव्हाण साहेब यांचं आजच्या या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं आम्ही स्वागत करतोय. या निमित्तानं राणा जगजितसिंहजी पाटील साहेब यांचीही उपस्थिती या सोहळ्याच्या निमित्तानं लाभल्याने राणा जगजितसिंहजी पाटील साहेबांचं या विवाह सोहळ्यासाठी गादेकर परिवाराच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.